शेवटी. खरंच आहे.
Window capture.
आपण म्हणजे कधी कधी अशी एवढी अवघड अवस्था होते आपली की बोलायचं कुणाला, या प्राप्त परिस्थितीत बोलायचं.
ಪಹಿಲ ಇದು ಮಾಡಿಲ್ಲೇನು, ಆ್ಯಡ್ ಮಾಡಿಲ್ಲ.
हतबल होऊन जातो आपण त्या रागामुळे, आपलं स्वतःच समाधान होत नाही कशाने.
ಯಾಡು ಚಾಲು ಇಡು.
ते तर आहेच. म्हणजे हे सुद्धा हा जो शेर आहे तो सार्वत्रिक आहे, सर्वांसाठी लागू होणार आहे. खरंच आहे. अशी माणसावर एकदा वेळ येते की कुणाला बोलायचं आणि कुणावर राग काढायचा आणि कुणावर, खरंच आहे. खूप भावला मला, छान वाटलं.
ಚೇಂಜ್ ಮಾಡಿ.
त्याच्यानंतर त्याच गझलेतला आपला एक दुसरा शेर बघा. वंश घराणे गाजा वाजा किती करावा, वंश घराणे गाजा वाजा किती करावा, उरले बाकी खतावणीतच नाव शेवटी, उरले बाकी खतावणीतच नाव शेवटी. खरंच आहे, माणसाला अहंकार असतो सगळ्या काही गोष्टींचा, मीपणा असतो आणि शेवटी काय असतं सगळं तिथेच राहणार आहे. या आशयाचा हा शेर खूप छान वाटला आणि खूप मोठा संदेश देणार आहे की माणसाने गर्व बाळगावा तो कशाचा बाळगावा आणि अहंकार कशाचा असावा आणि कशाचा असू, म्हणजे गर्व बाळगावा तो कशाचा आणि कशाचा बाळगू नये असं सांगणारा खूप छान शेर, मस्त भावला, खूप छान. मला आपण पुढचा एक प्रश्न आपल्यासाठी, आपण आपल्या परिचयातून जाणं हे वाचलं की लघुपटांसाठी आपण गीतलेखन केलं आहात. तर आता जो आपले लघुपट आहेत जे कोल्हापूरला आपण त्याच्यात उल्लेख केलेला आहे की डॉक्टर डॉक्टर आणि पत्रावळी, या लघुपटांसाठी आपण गीतलेखन केलेले आहात. तर ह्या गीतलेखनाचा हा अनुभव आपला कसा होता आणि तो लघुपट त्याचा म्हणजे तो आपला अनुभव आपण आम्हाला शेअर करावा.
पहिली गोष्ट म्हणजे मी साधा आपला काय म्हणतो ज्याला आपण छांदिक लिहिणारा माणूस, म्हणजे माझ्या पुरतं माझ्या समाधानासाठी लिहिणारा माणूस. आणि असंच काय गेलो मी कोल्हापूरचे एक दत्ता पाटील म्हणून निर्माते होते, जे अशा छोट्या छोट्या लघुचित्रपट वगैरे शॉर्ट फिल्म बनवायचे. आणि मिरज मेडिकलला जी एक सामाजिक संस्था आहे लोकसेवा करते, तर त्यांनी डॉक्टर डॉक्टर हा चित्रपट एक बनवला होता की ज्याच्यामध्ये भोंदू डॉक्टर याविषयी जरा जनजागृती करण्याच्या उद्देशाने तो लघुपट त्यांनी बनवला. पूर्ण चित्रण सगळं पूर्ण म्हणजे त्या चित्रपटात अभिनय करणारे वगैरे सगळे सगळे मेडिकल क्षेत्रात. आणि मग अशी ती फिल्म त्यांनी लघुपट तयार करून एडिटिंगला दिला कोल्हापूरला. एडिटर होता तो 12 गावचं पाणी पिलेला, कारण त्यांनी आतापर्यंत कितीतरी एडिट केले. त्यांनी म्हटलं ही डॉक्युमेंटरी झाली, म्हटलं माहिती पडत याला मी तुम्ही लघुचित्रपट कसं काय म्हणताय म्हटलं, कारण यात प्रेक्षकांना येऊन पाहावंसं वाटेल, काय बघावंसं वाटेल, असं काय आहे. तुम्ही डॉक्युमेंटरी डॉक्टर त्यांच्या विरुद्ध असं असं अमकं अमकं संपला विषय संपला. चित्रपटाच्या अंगात जातच नाही, यात कुठं गाणं नाही, काय नाही, अमकं तमकं. आता त्या निर्मात्याच्या समोर प्रश्न पडला, तर सगळं मी एडिटिंगला आणली फिल्म, आता हे गाणं कुठं बसू?
<laughs>
कोल्हापूरचे एक मित्र आहेत, त्यांनी मला 2 दिवस दे म्हणे, 2 दिवसात या तुझ्या अडचणीवर मी उपाय काढतो. त्यांनी मला फोन केला की असं असं आहे आणि प्लीज त्या दत्ता पाटीलांशी तुम्ही बोलवून घ्या आणि काय मदत होते.
व्हिडिओ कंटेंट
तर त्यांनी त्या चित्रपटात एक असा कथा अशी होती की खेड्यातले जे म्हणजे अर्धशिक्षित अशिक्षित लोक आहेत ते काही झालं तर सुरुवातीला आपले घरगुती उपाय, नंतर काय डॉक्टर सहसा टाळतातच ते घरगुती उपाय, त्यानंतर मग देवधर्म काय अंगाला धुपारा ह्या पद्धतीने त्यांची उपचार पद्धती असते. आणि त्याच्यावरती मात करणारी ती कथा होती. आणि असं करताना एकाची पत्नी तरुणपणात मरते आणि मग ते का का मेली कशा त्याच्या अनुषंगाने ते पुढे ते भोंदू डॉक्टरांच्या अशी ती कथा होती. आता तो डॉक्टर ह्या गाणं कुठून कोण कसं बसवणार? त्यांनी मला म्हटलं आज रात्रीपर्यंत तुम्हाला गाणं देतो.
अच्छा.
आणि ते म्हटलं तुमचे काय त्या चित्रपटाचे काही प्रोमोज असतील, काही व्हिडिओज असतील, काही फोटोज असतील, मला पाठवा की जेणेकरून तुम्ही काय काय केलं ते तरी माझ्या ध्यानात. तर त्यामध्ये त्यांनी दिसलं की त्याची पत्नी मरते आणि मग तिथून मी तो क्षण उचलला आणि राख तुझी राख तुझी आली माझ्या हाती, मात ही झाली माझ्यावरती, असं म्हणून मी ते थीम सॉन्ग लिहिलं त्या चित्रपटाचं.
अच्छा.
अगदी तुम्हाला सांगतो 1.5-2 तासात ते गीत लिहिलं, पाठवलं. आणि जाधव म्हणून संगीतकार होते ते, डायरेक्टरनी त्याच रात्री जाऊन ते जाधव हे गाणं आलंय बाबा असं असं.
अच्छा.
ते म्हटलं अरे हा कोण माणूस आहे, कुठं लपला होता हा, ह्याने अख्ख्या ह्या डॉक्युमेंटरीचा नूरच बदलला म्हणे. याच्यासाठी काय 2-3 आपल्याला शॉर्ट शूट करावे लागतील, पण हे गाणं उचलून घेणार मी, हे गाणं तुमच्या चित्रपटाला
आपला
होण्याचा अनुभव तुम्हाला
कार्यक्रम का
छान.
याच डॉक्टर चित्रपटाच्या प्रोमोजला मी गेलो होतो त्या प्रीमियर शोला. तर तिथे गेल्यानंतर मला काय अपेक्षित नव्हतं काय नाही, पण तिथे गेल्यानंतर त्या मेडिकल संस्थेने गीतकार म्हणून माझा सत्कार केला आणि माझ्या हातात एक पाकिट ठेवलं. तर हा, तर तुम्ही पाकिट हातात घेतलं, म्हटलं आपल्याकडे एक पद्धत आहे, कधीही एक लमसम अमाऊंट देत नाही. 11, 51, 101, 1001 असं वर एक रुपया असतो.
चालू झालं स्ट्रीमिंग.
त्या पाकिटावर रुपया ठेवा म्हटलं. त्यांनी रुपया ठेवला. मी ते पाकिट हातात घेतलं, रुपया खिशात घातला आणि हे पाकिट म्हणलं माझ्यातर्फे तुमच्या मेडिकल संस्थेला माझ्या पूर्ण फुलाची पाकळी.
ತೋರ್ಸಲ್ಗತ್ತದ
मी ते पाकिट उघडून देखील पाहिलं नाही, काय होते किती होते.
ಇದೆ ಇದೆ, ಅದು ಒಂದೇ ಚಾನಲ್ ಇದೆ ಅದು.
छान अनुभव. नाही, छान अनुभव आपला.
त्याच्यामुळे मला सांगितलं की पुढच्या लघु चित्रपटामध्ये मी तुमच्यासाठी एक भूमिका लिहिली आणि ती तुम्हीच करायची आहे.
अच्छा, म्हणजे आपण अभिनय सुद्धा केला.
पत्रावळी लघुपटात मग त्यांनी पाटलाची भूमिका मला दिली आणि मी ती केली. ती सुद्धा अगदी छान, म्हणजे अनुभव
अनुभव वेगवेगळे घेता आले, छान वाटलं. आपल्या एका शहरातून बघा आपण तो एक उद्धृत करते मी ते. सत्य मोठ्या हिकमतीने दडवून ठेवले जाते, सत्य मोठ्या हिकमतीने दडवून ठेवले जाते, जे न पचते मीठ मिरची लावून वाढले जाते, जे न पचते मीठ मिरची लावून वाढले जाते. खूप म्हणजे वास्तव असा हा शेर आपला खूप छान भावला बाप्पा. आपल्या गझल्यातून किंवा आपल्या शेरातून असं जाणवतं की आपल्या जे शेर आहे ते कुठेतरी अनुभवातून आणि आपल्या आतापर्यंतच्या वाटचालीतून आलेले खूप असे जवळचे वाटतात. तर आपली एखादी गझल आम्हाला ऐकायला आवडेल अशीच.
आता तुम्हाला सांगतो की प्रत्येक घरामध्ये सासू सून हे एक नातं आहे की जे कुणाला टाळता येत नाही.
ಮಳೆ
<laughs> टाळणार कसं?
पण होतं कसं की ते म्हणतात ना, सास भी कभी बहू थी. सून असणारे सासू सुद्धा तिच्या भूमिका बदलली की सगळे पहिली गळत पडते आणि ती टिपिकल सासू होते. आणि येणारी सून सुद्धा माप ओलांडल्यानंतर मी या घराची लक्ष्मी, ह्या सून अशी म्हणाली, ती शेवटी सुनेच्या जातीवर जाते. ह्या सगळ्या ह्याच्यात मी एक गझल लिहिली होती, अजूनही तू. मी माझ्या मिसेस करता लिहिलेली गझल आहे.
अच्छा अच्छा, इर्शाद.
सुनेस माय वाटते अजूनही तू, सुनेस माय वाटते अजूनही तू, मला परीस भासते अजूनही तू.
क्या बात है.
सुनेस माय वाटते अजूनही तू, मला परीस भासते अजूनही तू.
ಶೇರ್ ಮಾಡ್ಲಕ್
जरा कुठे थकून मी बसू म्हणालो,
ಚಾಲೂನೇ ಆಗಲ್ದಲ್ಲ.
ತೋರಿಸ್ಬೇಕು ಇದು ಲಿಂಕ್.
म्हणालो, लगेच हात ओढते अजूनही तू, लगेच हात ओढते अजूनही तू. पुढचा शेर पहा. जरी कधी मुलाकडून चूक झाली, जरी कधी मुलाकडून चूक झाली, मुलास धाक दावते अजूनही तू, मुलास धाक दावते अजूनही तू. आता पुढचा शेर परत निश्चितसाठी.
ಅದು
वयात या सुकून चालले इरादे,
ಇಲ್ಲ, ನಾ ಈ ಕಡೆ ಚಾಲು ಮಾಡಿದ್, ಬರೀ ಮೊಬೈಲ್ ಚಾಲು ಮಾಡಿದ.
सुकून चालले इरादे, हळूच हात दाबते अजूनही.
ಖರೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ಚಾಲು ನೀ ಶೆಡ್ಯೂಲ್ ಮಾಡಿತ್ಲ ಕಾಲ್?
ಶೆಡ್ಯೂಲ್ ಮಾಡಿಲ್ಲಲ್ಲ.
ಮತ್ತ 26 ಜೂನ್ ಇತ್ತಲ್ಲ, 27 ಜೂನ್ ಕಲಾಗ ಹೊಸದ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಡೈರೆಕ್ಟ್.
मनात काय चालले?
ಹಾ, ಇನ್ನ ಮಾಡಿದ.
कसे
ಡೈರೆಕ್ಟ್ ಸ್ಟ್ರೀಮ್ ಮಾಡೋ ಲಿಂಕ್ ಇದ್ದಿತ್ಲ ಅಲ್ಲಿ.
मनात काय चालले कसे समजते, कशी सतर्क
ಇಲ್ಲ, ಇದು ಲೈವ್ ತೋರಿಸ್ಬೇಕಲ್ಲ, ಅದು ಲಿಂಕ್ ಹಿಂದ್ಗಡೆ ಹಾಕ್ಬಿಟ್ಟಾನ ಬಿಡು, ಅದು ಹಿಂದ್ಗಡೆ.
ಮತ್ತ ಜರ ಆಗಿತ್ಲ ಅಂದ್ರೆ ಏನ್ ಮಾಡ್ತಿ?
राहते अजूनही कशी सतर्क राहते अजूनही तू.
ಲಿಖಾ ಅದಲ್ಲ ನಿನಗೆ.
रुसून नाथ जर कधी धरे अबोला,
ಇಲ್ಲ, ಇದನ್ನ ಹಿನಾಗ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ದೇವಲ್ಲ,
क्या बात है.
रुसून जर कधी धरे अबोला, झकास गोष्ट सांगते अजूनही.
ಯೂಟ್ಯೂಬ್ ಮೇಲೆ ತೋರಿಸ್ಬೇಕಲ್ಲ. ಹಾ.